सर्वांना नमस्कार. आज आपण सामान्य ज्ञानावर आधारित काही वस्तुनिष्ठ प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? रामकृष्ण मिशनची स्थापना नरेंद्र विश्वनाथ दत्त यांनी केली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? प्रार्थना समाजाची स्थापना आत्माराम पांडुरंग यांनी केली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी केली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. दिग्दर्शन हे मासिक कोणी सुरू केले? तर दिग्दर्शन हे मासिक बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यावे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कोठे आहे? तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.